तुझ्या नातेवाईकांना बाहेर जायला सांग, तू थोडा वेळ इथेच थांब, तुझी नजर काढावी लागेल, असे सांगून भोंदू बाबाने मुलीला एकटं पाडण्यास भाग पाडले व त्या मुलीला डोळे झाकायला सांगून तिच्या शरीरावर वासनेचा हात फिरवू लागला. नमस्कार मित्रांनो, Crime Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जी घटना पाहणार आहोत ती खरंच खूप लज्जास्पद आहे आणि अशाच लोकांमुळे धर्मामध्ये लोकांच्या मनात वाईट भावना निर्माण होते. समाजात भरपूर असे bhondubaba फिरत आहेत, त्यांच्यापासून आपण सावधगिरी बाळगायला हवी. स्वतःचं पोट भरण्यासाठी हे असे लोक धर्माचा गैरफायदा घेतात. अशा लोकांना समाजात राहण्याचा कोणताही अधिकार नाही. अशाच एका भोंदूबाबाची माहिती आज मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला देणार आहे. कल्याणमधील एका तरुणीवर भोंदूबाबाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. अरविंद जाधव असे या भोंदूबाबाचे नाव आहे. नाव जरी चांगले असले तरी त्याचे कर्म खूप वाईट आहेत. कल्याणजवळ आंबिवली नावाचे एक गाव आहे. आंबिवली गावात हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. आंबिवली गावात एका मंदिरात याचा ठिकाणा होता. घरातील कौटुंबिक कलह दूर करून घरात सुख शांती आणतो अशी माहिती या भोंदूबाबाविषयी पसरली गेली होती. आसपासच्या सर्व परिसरात ही माहिती पसरली गेली होती. त्यामुळे घरात कोणतीही गोष्ट चुकीची झाली तर तो व्यक्ती लगेच या बाबाकडे येत असे. हा bhondubaba त्याच्या ठरल्याप्रमाणे लिंबू उतरून टाका किंवा उतारा करून टाका किंवा भंडारा लावा असे नुसके सांगून लोकांचे मन जिंकत होता. त्याबदली त्याला लोक एकशे एक एक्कावन्न रुपये अशी प्रकारे दक्षिणा देखील देत होते. अशाच एका दिवशी कल्याणमधील एक तरुणी तिच्या नातेवाईकांना सोबत घेऊन तिथे येते. तिला बऱ्याच दिवसापासून कौटुंबिक त्रास सुरू होता. कौटुंबिक त्रास दूर करण्यासाठी या तरुणीला तिच्या नातेवाईकांकडून या बाबाचा नंबर दिला गेला होता. आंबिवली येथील बाबा कौटुंबिक कलह दूर करून घरात सुखशांती आणतो अशी माहिती या तरुणीला मिळाली होती. बऱ्याच व्यक्तींच्या घरात सुख समृद्धीचं वातावरण या बाबामुळे आले आहे अशी माहिती पसरली गेली होती. या माहितीच्या आधारे पीडित तरुणीने नातेवाईकांना सोबत घेऊन थेट आंबिवली बाबाचा मठ गाठला होता. तेथे जाऊन अरविंद जाधव या भोंदूबाबाकडे तिने तिची व्यथा मांडली. घरात भांडणे होतात, एकमेकांशी जमत नाही, नवरा ऐकत नाही अशा प्रकारे तिने तिची व्यथा तिथे मांडली. तिने बाबाला सांगितले, मी सर्व करून थकले, परंतु घरात सुख शांती येत नाही. आता शेवटचा पर्याय तुम्हीच आहात. हात जोडून त्या बाबा भोंदूबाबासमोर बसली. नातेवाईकांनी हात जोडून उपाय मागितला. बाबांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला व डोळे मिटून बडबड करू लागला. तुला कोणाची तरी नजर लागली आहे असे तो सांगू लागला. तुला तुझा त्रास मी लगेच दूर करतो, तुला काही वेळ इथेच थांबावे लागेल. नजर काढताना कोणी पाहिले नाही पाहिजे, नाहीतर तुला याचा जास्त त्रास होईल.
तुझ्या घरच्यांना बाहेर जायला सांग, तू एकटीच इथे थांब, असे सांगत बाबाने नातेवाईकांना बाहेर काढून दिले व त्यानंतर त्याने मंत्र मारायचे नाटक चालू केले. अंगारा लावण्याच्या बहाण्याने त्या मुलीच्या शरीरावर हात फिरवत असे. ती भोळी भाबडी मुलगी घराच्या शांततेसाठी भक्ती समजून गप्प बसलेली होती. तो bhondubaba तिच्याकडे वासनेच्या नजरेने पाहू लागला. तिच्या शरीरावर इकडे तिकडे हात फिरवू लागला. त्या तरुणीला वासनेचा स्पर्श लक्षात आल्यानंतर तरुणीने बाबाला हात लावण्यास सक्त मनाई केली आणि मोठ्या आवाजात घडलेला सर्व प्रकार सगळ्यांना सांगण्याची धमकीही त्या मुलीने बाबाला दिली. त्यावेळेस त्या भोंदू बाबाने त्या मुलीला दम दिला, घडलेला प्रकार कोणाला सांगितला तर त्याचे गंभीर परिणाम तुझ्या परिवाराला भोगावे लागतील. त्यानंतर तरुणी तिथून निघून आली व कुटुंबासोबत थेट खडकपाडा पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. पोलिसांनी या प्रकरणात तातडीने कारवाई करत भोंदू बाबाला बोलावून त्याच्यावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणात त्याला नोटीस देऊन पोलीस स्टेशनला यायला सांगितले. मात्र दोन दिवस झाले तरी अरविंद जाधव याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही हे लक्षात येताच तरुणीने सामाजिक संघटनेचा आधार घेतला. सामाजिक संस्थेच्या मदतीने तिने पुन्हा एकदा खडकपाडा पोलीस स्टेशन गाठले आणि bhondubaba विरोधात काय कारवाई केली असा सवाल उपस्थित केला. असे भरपूर bhondubaba आपल्या परिसरात फिरत आहेत. अशा व्यक्तींपासून शक्य तेवढे दूर राहा. अशा व्यक्तीमुळे धर्माची मोठ्या प्रमाणात बदनामी होत आहे. यावर काय उपाय करायला हवा ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Crime Katta याला नक्की सबस्क्राईब करा.